शिवडीला बसस्टॉपवर उभा होतो. बसची वाट पाहत होतो. माझ्या शेजारीच एक नकट्या नाकाचा काळा करंद माणूस होता. सत्तावीस अठ्ठावीसच्या घरातला. अंगलटीनं फाटका आणि उंचीनं ढांगुळा. त्याच्या एकंदर झोकावरून तो महार मांग यांपैकी असावा असं वाटत होतं. त्याच्या तोंडचे चार शब्द ऐकले असते म्हणजे नक्की समजलं असतं. तो वरचेवर माझ्याकडे बघत होता. या माणसाला आपण कुठेतरी बघितलं आहे असं त्याला वाटत असावं. पण तसं बोलावं का न बोलावं याचा गोंधळ त्याच्या मनात चालला असावा. त्याच्या डोळ्यांवरून हे जाणवत होतं. अखेर हातातली विडी ओढून झाल्यावर त्यानं थोटूक खाली टाकलं आणि ते वहाणीखाली विझवत विचारलं, साहेब तुम्ही कुणीकडचं म्हणायचं? असा काहीतरी प्रश्न त्याच्याकडून येणार याची मला कल्पना होतीच. मी त्याच्या तोंडाकडं बघत उत्तर दिलं, आहे तिकडचा, सातारकडचा. का? सातारकडचं वय? अहो पण गाव कोणचं म्हणायचं? माझ्या मोघम उत्तरानं त्याचं समाधान झालं नाही. त्याला अधिक तपशील पाहिजे होताच. आ तसं म्हणशील तर मी माणदेशातला, गाव माडगुळ. हा, तरी मी म्हटलंच. गणाचा होरा खरा झाला होता, त्यामुळं तो खुलला. तुम्हाला आटपाडीच्या बाजारात बघितल्यावानी वाटलं. तुम्ही तिकडचाच असाल असं वाटलं हो. व्हय का नव्ह करीत इतक्या उशीर बोललो नाही. मी बी तिकडचाच. कुठला बरं? इबुतवाडीचा. गणा, गणा माझं नाव. मुंबईत या परमुलखात आपला कोणी गाववाला भेटला म्हणजे भारी आनंद होतो. निदान मला तरी होतो. तिकडची भाषा कानावर पडली म्हणजे मी खुलतो. गणाची माझी ओळख नव्हती. बाजारासाठी आल्यावर त्यानं मला चेहरा ध्यानात राहील इतक्या वेळा तरी बघितलं असलं पाहिजे. होय का? मग गाववालाच तू गणा. इबुतवाडीच्या महारांपैकी का? <laughs> होय जी, तुम्ही बरं हेरलं. गणा खुशीत येऊन हसला. पान खाऊन लाल झालेल्या त्याच्या दातातला एक सोन्यानं मढवलेला दात चमकला. त्याच्या या प्रश्नावर मी केवळ स्मित केलं. गणाची भाषा, चेहरा मोहरा आणि पोशाख यावरून जात कळत होती. इथं काय करतोस? गिरणीत आहेस का? हा नाही, मी इथं तमाशात आहे, नांद्रेकराच्या फडात ढोलक्याचं काम करतो. ठीक. आपला गाववाला, महार आणि तमासगीर.
गणाशी गप्पा मारण्यात खरी मजा होती. मी म्हणालो, चल गणा, चहा पिऊ हॉटेलात. फार दिवसांनी तू गावाला भेटलास. गणा हसला. लांब लांब केसांवर तिरपी ठेवलेली फरची टोपी कपाळावर सरकून बोलला, हा चला की, मीच देतो तुम्हाला चहा. तुम्ही कवा बी देचाल, पण आम्हा गरिबाचा पहिला प्या. ह चला. मी मान्यता दिली. दोघे मिळून एका कळकट कोंगाड्याच्या हॉटेलात गेलो. मालक गणाच्या ओळखीचा असावा. माझ्यासारखा माणूस घेऊन गणा हॉटेलात आला ही गोष्ट त्याला विशेष वाटत असावी. तो डोळे मिचकावून बोलला, अरे गणाजी, काय लय गडबड. राम राम शेठ. अहो काय गडबड नाही, साहेबांना चाय देण्यापायी आलो, गावाला आहेत आपलं. आणि पुन्हा पोऱ्याकडे वळून त्यांना ऑर्डर दिली, दोन फर्स्ट क्लास चहा आण र, आणि साखर वाईट जास्त टाक. बाकड्यावर बसल्यावर मी विचारलं, अरे गणा, आपलं गाव बरं का मुंबई बरी रे? त्यानं अगदी निस्पृहासारखं उत्तर दिलं, आपल्याला काय समज सारखंच. नाही, पण त्यातल्या त्यात ना गणा, मला तरी आपला मुलूखच बरा वाटतो बघ. मुंबईतल्यासारखी तिथं गर्दी नाही, गडबड नाही, निवांत बेत असतो. मोकळ्या रानातून हिंडावं, विहिरीत डुंबावं, ही मजा काही इथं नाही बघ. हा खरी गोष्ट, पण पोटापायी यावं लागतंय परमुलखात, त्याला काय करता. जिकीर समधीकडंच आहे हो. सुखासुखी आपलं गाव सोडून कोण येतं या इथं. इतक्यात पोऱ्यानं कान तुटक्या कपातून चहा आणून दिला. गणानं विचारलं, अरे ह्याच्या संग काय बिस्कुट पाव? मी म्हणालो, अरे नको. आणि दोघेही चहा पिऊ लागलो. गणाच्या पहिल्या बोलण्यावर मी विचारलं, का आपल्या गावात काय पोट भरत नव्हतं तुझं? कशाचं भरतंय, मी केली की तर आळकी वरीसभर. लय जिकीर कामाची, सगळ्या गावची लाकडं फोडावीत, पाटलाची घोडी राखावी, दिसभर कामाखाली पिट्टा पडायचा हो. आणि हे करून मिळायचं काय तर भाकरीचं चार तुकडं आणि बक्कळ शिव्या. <laughs> कंटाळलास म्हण की या व्यापाला. तर व दिवसभर कामानं झेंडू फुटायचा. मग या धंद्यात कसा पडलास? हे शिकलास कुठं? हा म्हणच आहे की, बामण्या घरी लिहून आणि महारा घरी गाणं. पहिल्यापासूनच नाद तमाशाचा. ढोलकं तुंतून आपल्या घरीच हो. गावच्या तमाशात वाजवायचा, गाणं म्हणायचा. हम्म या दोन कामात हुशार आहेस म्हण की. तेव्हा का अव समध्यात हाय तयार. पेटी वाजवतो, सोंगाड्याचं काम करतो, नाचाचं दिकून काम केलंय मी. हा नकट्या नाकाचा काळाशार गणा लुगडं नेसून बोर्डावर नाचताना कसा दिसत असेल याची कल्पना मी करू लागलो. मला मोठी गंमत वाटली.
धाकला होतो का नाही तेव्हा मिसरूड फुटंपतूर नाचत होतो. मग लागलो ढोलकी वाजवायला. हां, आणि पेटी वाजवायला कुठं शिकलास? आपलं इनामदार साहेब ठाव असतील की तुम्हाला, त्यांच्याकडे होती पेटी. माझ्यावर त्यांचा लोभ, तर जाऊन बसायचो वाजवत. पहिलं काय येत नव्हतं, पण पुन्हा झाक वाजवू लागलो बघा. हा, मग ती पेटी बक्षीस म्हणूनच दिली त्यांनी मला. हम्म, बरं, मग प्रथम कोणत्या फडात राहिलास कामाला? गणानं जाकीटाच्या खिशातून विडी बंडल काढलं. मला म्हणाला, तुम्हाला हे चालत नसेल गावठी काम. हा हा, सिगरेट आणतो थांबा. काउंटरपाशी जाऊन तो सिगरेट घेऊन आला. त्यानं विडी पेटवली आणि मी सिगरेट पेटवली. धूर सोडीत दोघेही बोलू लागलो. खरं तर या नादापायी का नाही लई वनवास काढलाय बघा. पहिला आपलं गावातल्या चार महारांच्या पोरांनी तमाशा काढला. गावात खेळ केलं. गावकर बी म्हणाल की बरं आहे. मग काय, जास्तीच हुरूप चढला. पाठीशी ढोलकं तुंतुणं बांधून गावोगाव हिंडू लागलो. पायी पायी आठ आठ कोस रस्ता तोडून जायचं आणि खेळ करायचा. बरं, त्यावर मिळकत म्हणाल तर कधी दौलत जात्याचं रुपया दोन रुपया मिळायचं, नाहीतर नुसत्या जेवणावर तमाशा. पाच तापास काढलं नाही तर गेलो. अंगावर एकच अंगरखा असायचं. दुपारी ओढ्यावर जाऊन धुवायचं आणि रात्री तमाशाला टायमाला घालायचं. नाचा हुशार होतो हो, पण लुगडं बी नसायचं नेसायला. मग काय, रंगीत पटकाच लुगड्यावानी ठाक ठीक हा. रात्री हातराय पांघरायला नसायचं. मग धोत्राच्या निऱ्या फेडायच्या आणि त्या अंगावर घेऊन पडायचं महारवाड्यातल्या तक्यात, नाहीतर धर्मशाळेत. खाण्यापिण्याची धडूत पांघरुणाची आबाळ सोसून गणानं आपला नाद शेवटपर्यंत गेला. चांगला ढोलक्या व्हायला त्याला इतकी किंमत द्यावी लागली. मी विचारलं, गणा, मग गावकीपेक्षा यात काय रे सुख? हा वनवास कशापायी पत्करलास? नादापायी साहेब, नादापायी. तमाशात जावं आणि नाव करावं ह्याच्या पायी हो. अहो, हा नाद एकदा लागला म्हणजे सगळं सोडायला लावतो बघा. अहो, कित्येक जणांनी घरदार सोडली या नादात. मग तुझं कसं काय? का तूही सोडली आहेस बायको? <laughs> मी हसून विचारलं. गणा अभिमानानं म्हणाला, नाही बरं का, म्या इतकी वर्ष धंद्यात आहे, पण घरदार सांभाळून आहे. आताच आहेत ती की बायका पोरं. कुठं बी गेलो का नाही तर संघ घेऊनच जातो समजा लटांबर. हा, तिकडं कनातीच्या मागल्या बाजूलाच तंबू ठोकून राहतो, तिकडंच नंदीवाल्यावानी. तमासगिरानं नंदीवाल्यासारखं पाल ठोकून त्यात राहावं ही गोष्ट त्याला हास्यकारक वाटली. साहेब, तुम्हासनी एक विचारायचं आहे. ते तमाशात काय सुधारणा व्हाव्या म्हणून सरकारनं काय कमिटी बसवल्या म्हणून ऐकतो, हे खरं आहे का? होय, खरं आहे ते गणा. चांगली जाणती माणसं आहेत ती.
बरं आहे. मग सुधारणा म्हणजे काय करणार ते? तुम्ही लोक फाजील बोलता, वाईट साईट शब्द उच्चारता, ते बंद करा. आणि थांबा थांबा, आता तुम्ही म्हणता आम्ही फाजील बोलतो, खरं आहे, पण सिनेमात तर पाक बायांच्या अंगाला अंग लावत्यात, तसं तर आम्ही बोर्डावर करीत नाही ना, लांबूनच बोलतो. मग? गणाच्या प्रश्नाला मला उत्तर देता आले नाही. अहो आम्हाला फाजील बोलल्याबगर भागायचं नाही आणि आम्हाला चांगलं बोलायला येणार बी नाही. आम्ही अडाणी माणसं हो, जी शुद्ध बोलणे आम्हाला यावीत कशी? आणि तमाशा बघायला काय तुम्हावानी लोक येतात होय? जे येतात त्यांना आमचं बोलणं पसंत पडतंय, मग सुधारणा काय करणार? गणाचा हा असा आडमुठा हिशोब होता. त्याचं प्रांजळ मत होतं की तमाशातली अश्लीलता कमी करून तमाशात सुधारणा करायची असेल तर मग शिकलेल्या बामण लोकांनी तमाशे काढावेत आणि खेळ करून पाहावेत, किती जण पाहायला येतात ते. त्याचा दावा होता की खेडवळ लोकांना असले तमाशे आवडणार नाहीत, ते बघायला येणार नाहीत. उशीर बराच झाला होता. मी म्हणालो, चला उठूया आता. गणा उठला. धांदलीनं माझ्यापुढं होऊन त्यानं बिल चुकतं केलं. हॉटेलबाहेर पडता पडता मला म्हणाला, मग साहेब तुम्ही खेळ बघाय कवा येणार? अवश्य येईन मी कधीतरी. तसं मोगम नको, कवा येणार ते सांगा. शनिवार रविवार गाठून या, म्हणजे वग ऐकाय मिळेल. हं, बघा तरी माझं कसं बी एकदा. गड्या माझं घर दादरला, तुझा तमाशा सुटणार रात्री एक दोनला. इतक्या लांब एकट्या दुकट्यानं चालत जावं कसं? त्याची का काळजी तुम्हासनी साहेब, आम्ही दोघं तिघं मिळून पाक दादूर पतूर घालवा येतो की तुम्हासनी. मग भागल का नाही? हा, मग काही हरकत नाही, मी पुढल्या रविवारीच येईन. हा हा या, विंगाड बसण्याची सोय करतो, तुम्ही या तर खरं. मी आणि गणा पुन्हा बसस्टॉपवर जाण्याच्या फंदात पडलो नाही. दोघं मिळून पोयबावडीपर्यंत पायी पायी चालू बोलत चालत. गणाचं बोलणं मोठं रसाळ होतं. मोठा गमत्या आणि चैनी गडी होता गणा. मोठा गमत्या आणि चैन्या गडी होता तो. चालता चालता तमाशासंबंधी नाना तऱ्हेची माहिती त्यानं मला पुरवली. कितीतरी बारीक सारीक गोष्टी सांगितल्या. आमंत्रणाप्रमाणे मी तमाशाला गेलो. गणाचं कसब खरोखरीच वाखाणण्याजोगं होतं. त्याची लांबसडक बोटं ढोलक्याच्या दोन्ही तोंडावर अशा खुबीनं, अशा जलदीनं पडत होती की ऐकणाऱ्याची मान हिसकत राहावी. गाण्याकडून वळून त्याचं अवधान गणाच्या ठेक्याकडंच गुंतून राहावं. ठेक्यातल्या खुब्या मी जाणत नव्हतो, तरी पण गणाच्या वाजवण्यावर आपण बेहद खुश झालो. खेळाच्या एकंदर उठावात सहा आणे बाजू त्यानं उचलून धरली होती आणि त्याच्या दंडांनी कळ तरी किती सोसावी. गण सुरू झाल्यापासून त्याचा हात सारखा चालला होता.
मध्ये फारसाचं भाषण बोलताना त्यानं कुठं पाच दहा मिनिटं उसत खाल्ली असेल तेवढीच, नाहीतर तमाशा उभा राहिल्यापासून संपेपर्यंत तो वाजवीतच होता. चांगला दोन तीन तास. शेवटी घामाघूम झाला आणि धापा टाकीत माझ्या शेजारी येऊन बसला. गणा, कान निवले माझे तुझं ढोलकं ऐकून. या शाबासकीनं तो हरकला. आता मी वरचेवर त्याच्याकडे जातो, गप्पा मारतो. गणा आडबाजूला असलेल्या एका पत्र्याच्या चाळीत राहतो. तिथं त्याचा गरिबीचा संसार आहे. एकदा मी गेलो तेव्हा त्याचा सात आठ वर्षाचा पोरगा खुंटीला अडकवलेलं ढोलकं उभ्या उभ्याच वाजवत होता. गणा म्हणाला, बघा, लहानपणापासूनच ह्यो नाद. ह्यो बहादूर तरी मोठा झाल्यावर खेड्यात जाऊन गावकी करल का? तो फडाचा मालक होईल. समदा दुनवेत नाव करल बघा साहेब. तमासगिरांच्या खाजगी जीवनाविषयी मला मोठं कुतूहल. त्यासंबंधी विचारलं असताना गणानं उत्तर दिलं, साहेब, आम्हा लोकांना तुम्ही बघावं तमाशाच्या थिएटरात बोर्डावर उभं राहिल्यावरच. त्याचं बाकीचं काय बघू नये बघा. मिठाई खावी, पण मिठाईचा कारखाना कधी बघू नये.